रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड नगरपालिकेची निवडणूक लढवणार चंगेजखान पठाण, येणाऱ्यांना सोबत न येणाऱ्यांना सोडून. कुरूंदवाड नगरपालिकेची निवडणूक समविचारी नेत्यांना सोबत घेऊन लढवणार आहे, अशी घोषणा शिवसेना ठाकरे पक्षाचे राज्य संघटक चंगेजखान पठाण यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.
जरा बोला. प्रत्येक वेळा मी राष्ट्रवादीच्या चिन्हावर या तालुक्यामध्ये प्रथम लोकांना सवय लावली की पक्षाच्या चिन्हावर निवडून आलं तर लोक नगरसेवक बांधिलकी राहतील, नाहीतर आज आघाडीमार्फत इलेक्शन लढलं, 6 महिन्यात नगरसेवक इकडनं तिकडं पळतात आणि नेत्यांचा अवघड होतं आहे, अपमान होतं आहे, नेत्यांची ताकद शक्ती खर्च होत्या. हे पक्षाच्या जीवावर इलेक्शन लढलं ते बांधिलकी असत्या. म्हणून मी शिकवलो की पक्षाच्या चिन्हावर लढायचं. राष्ट्रवादीत असताना सुद्धा चिन्हावर लढायची सुरुवात मीच केली या तालुक्यामध्ये आणि आत्ता शिवसेनेत आलो आहे. शिवसेनेतलं पहिला मी नगरपालिका कुरूंदवाड नगरपालिकेत जाहीर केलं आहे. शिवसेनेच्या चिन्हेवर आमची शिवसेना लढेल आणि काँग्रेस जर आलं आमच्या संघात ते काँग्रेसच्या चिन्हावर ते लढतील. आम्ही विनंती करू, आघाडी आमच्याकडं चालणार नाही. आघाडीतली कुठलीही बाहेरची लोकं आम्ही घेणार नाहीत. आता चाललं आहे, आमच्याकडं लोकं येतात, बाजूचे सुद्धा येतात, आमच्यावर युती करा, आम्हाला एक 2-3 सीटा द्या. खरं ते कुणाचे पिल्ले आहेत हे अजून आम्हाला कळायला तयार नाही. त्यांच्यावर विश्वास कसं ठेवू? भले आमचे कम सीट येऊन द्यात, कारण आम्ही चिन्हावरच लढवणार आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. ओके. नगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भूमिका काय असेल?
आमची भूमिका अशी आहे, संघ आलं तर आम्ही योग्य ते सन्मान मिळालं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला घेऊन चालायची आमची भूमिका आहे.
नाहीतर आम्हाला उद्धव साहेबांचं नाव घेऊन आम्हाला खाली उतरावं लागेल. फार मोठे आव्हान समोर आमचे आहेत, आम्हाला कल्पना आहे. आमची राज्यामध्ये सत्ता नाही, महाराष्ट्रात देशामध्ये सत्ता नाही, तरीसुद्धा आमच्याकडे एक चांगलं नाव आहे, ज्यांनी कोरोना काळात अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व जाती धर्माला घेऊन जाणारी अशी व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे साहेब. हे नावच आम्हाला काफी आहे. तुम्ही प्रश्न जे विचारला तुमचं बरोबर आहे. राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, देशामध्ये त्यांची सत्ता आहे, हजारो कोटी रुपयेचे तालुक्यामध्ये कामं काही केलेले आहेत, करतो म्हणून सांगितल्यात, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. दुसरं काही लोक सूतगिरण्या काढणार आहेत 100-100 कोटीच्या. एवढं सगळं असताना त्यांना कशाची भीती आहे की पक्षाच्या चिन्हावर लढण्यासाठी मंजूर नाही आहेत? मग हे पक्षाचा विचार कसा आहे की हे पक्षाची त्यांना भीती आहे काय कमळाच्या चिन्हावर लढण्यासाठी? आम्ही ठामपणानं सांगतो की आम्ही मात्र उद्धव साहेबांचं नाव घेऊन लोकांच्या पुढं जाणार आहे. आमच्याकडं पैसा नाही, अडका नाही, लोकांच्या आमच्या व्यथा मांडणार आहे. त्याच्यावर आम्हाला जनता जर मतदान केली, निवडून दिलं तर 100% आम्ही जनतेसाठी अहोरात्र झटू, चांगल्या पद्धतीचं काम करू आणि आमच्या शिवसैनिकांना निवडून आणू.
आज तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी युतीमार्फत निवडणूक कुरुंदवाडची लढवणार अशी घोषणा केली. काँग्रेस पक्षाचे काही माजी नगरसेवक त्यांच्या ग्रुपमध्ये आज सामील झालेत. अशा कठीण परिस्थितीत तुम्ही सत्तेवर येणार तरी तुमची गणितं काय आहेत?
आमची गणितं अजून बंटी पाटील साहेबांच्या बरोबर आमची मिटिंग झालेली नाही. काँग्रेसचे उमेदवार बंटी पाटील साहेब और गणपतराव दादा यांनी आम्हाला देणार आहेत. कारण शिवसेनेचे उमेदवार तयार आहेत. नगराध्यक्षाची परवाच मी घोषणा केलो आहे, 3 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी तयार आहेत. आम्हाला काय अडचण नाही आहे.